घोडा आहे तर तिकडे वाड्यात नेऊन सोड.
गोड नाही कोड आहे देवा.
तोंड घेऊन लिंबाचा पाला दिलाय खायला, कडू एक तोंड पडलं. खरं देव तरी खात्यात आहे का लिंबाचा पाला? खऱ्या देवाला लिंबाचा पाला दिला की लगेच म्हणतात आई राजा उदे उदे सदा आनंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय. जळबाई पेटलं कडू एक तोंड पडलं. आणि असं फपुट्यात काढल्यावर देव मग तर लय मजाला येते. जितकं खाल्लं पाय बसतं तितकं उड्या मारतात. एवढ्या उड्या मारून जर नाही कंट्रोल झालं की लगेच म्हणणार ऐ राजा देव दे सदानंदीचा देव दे बोल भवानी माता की. जळलं बाई पेटलं माईंदाळ पाय बाय. देवाला कळतं काय पाय बाय? आणि अशा दोघी चौघी नसल्या मग तर लय मजा येते. तिला वाटतं तिच्यापेक्षा मी लय चांगली नसते, हिला वाटतं तिच्यापेक्षा मी लय चांगली नसते. दोघी चौघी जणीचा धुमाकूळ चाललेला असतो. त्यातला एक जणीचा घोटाळा होतो, डोक्याचा पदर खात्यावर येतो, खात्यावरचा कमरेवर येतो, कमरेवरचा भाग पायात येतो, तरी सुद्धा देवाच्या लक्षात येत नाही. पण ज्यावेळेस देवाच्या पायाला मऊ लागतं त्यावेळेस देवाच्या लक्षात येतं काहीतरी घोटाळा लागला. त्यावेळेस सगळाच घोटाळा झालेला असतो. लगेच म्हणणार आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की. जुळलं बाई पेटलं. सगळं गडी बापय बघत होतो आणि एकीने सुद्धा माझा पदर खवला नाही. आता माझ्या अंगात आलंय म्हणजे काय तुम्ही पदर खवलाय का? माझी मी तयार मिशन असते की नाही? पण आमचं तसं नाही. का दोघी चौघी जण तिकडून येते पदर खवण्यासाठी. त्या दोघी चौघी जणींना बघितलं की ही जांग भरामलंच.